नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण loni sponge dosa कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. एका भांड्यामध्ये चार वाटी तांदूळ घेतलेले आहेत, रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. एकाच वाटीचं माप घ्यायचं आहे. तर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलचं माप घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी साबुदाणा, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी पोहे घालून घेणार आहोत. कांदे पोहेचे जे पोहे आहेत तेच मी घातलेले आहेत. एक चमचा त्यामध्ये मेथी दाणे घालून घ्यायचे आहेत. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक तीन चार वेळा चांगलं धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर हे बघा अशा पद्धतीनं मी धुवून घेतलेलं आहे आणि हे सहा सात तास आपण भिजत ठेवायचं आहे. म्हणजे मी सकाळी दहा वाजता भिजवायला ठेवलं होतं. सहा सात तास झालेले आहेत. हे बघा सर्व चांगलं भिजलेलं आहे. तुम्ही वेगवेगळं सुद्धा भिजवू शकता, मी एकत्रच भिजवलं आहे. आणि आता ह्यामधलं पाणी निथळून आपण हे मिक्सरवरनं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवरनं वाटताना आपण हेच पाणी यूज करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी वाटून घेते मिक्सरवर. बारीक फाईन वाटून घ्यायचं आहे, बारीक करायचं आहे. अशा पद्धतीनं बारीक मी मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. हे बघा मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता हे आपण वाटून घेतलेलं आहे, सर्व वाटून घेऊयात, एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात. वाटताना जास्त शक्यतो पाणी घालू नका, नाहीतर मग जेव्हा पीठ सर्व एकत्र केल्यानंतर पाण्याची आवश्यकता लागतेच, तर त्यावेळेला मग उग पातळ होऊन बसेल पीठ, म्हणून मग जास्त पाणी घालू नका वाटताना. तर आता इथे मी सर्व पीठ काढून घेते मिक्सरवरनं. हे बघा अशा पद्धतीनं मी वाटून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपण वाटून घेतल्यानंतर एक चमचा मीठ घालायचा आहे आणि दोन चमचे यामध्ये साखर घालायची आहे. साखर का घालायची आहे ह्याचं कारण मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं फेटायचं आहे. साधारणपणे एक मिनिट तुम्ही चांगलं फेटायचं आहे. जेवढं तुम्ही चांगलं फेटाल तेवढं ते स्पॉन्जी होतात डोसे. तर हे बघा अशा पद्धतीनं मी पीठ मिक्स करून घेत आहे. मीठ आणि साखर वाटल्यानंतर लगेचच घालायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने एवढी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. जर डोसे करताना लागलं आवश्यक पाणी तर मग घालायचं. तर आता हे झाकून ठेवूयात. आता हे परत सात आठ तास झाकून ठेवायचं आहे. म्हणजे मी रात्री एक पाच सहा वाजता काढलं होतं मिक्सरवरनं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी ह्याचे नाश्त्याला डोसे करणार आहे. अशा पद्धतीनं हे पीठ आंबलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आता ह्याचे डोसे करायला घेते आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे लगेचच फर्मेंट होतं.
हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर थंडीच्या दिवसा दिवसात करायचे असतील तर तुम्ही ह्याला उबदार असं कापड घालून मस्त उबदार ठिकाणीच ठेवायचं आहे. कपाटातसुद्धा ठेवू शकता, चांगलं फुगतं. तर हे बघा, अशा पद्धतीनं तीच कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. मी यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही आहे. गरज वाटली तर मी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हे बघा, तेल लावून घेतलेलं आहे. आता इथं माझी एक चुकी अशी झाली, ती मी पण तुम्हाला दाखवते. मी तेल घातलं आणि डोसे घातले आणि मी डोसे घातले तर डोसे वेगळेच झाले, म्हणजे काहीतरी वेगळाच कलर आला डोस्यांना. तर मग पहिल्यांदा कधी पण तेल लावायचं नाही, पहिला करताना डायरेक्ट घालायचे आहेत डोसे. जर तुम्ही पहिल्यांदा घातला तर छोटा घाला, तेल लावल्यानंतर छोटा घाला आणि मग दुसरा जो असेल तो आपला छान होतो. मी तो काय पहिला व्हिडिओमध्ये दाखवला नाही, मी आता हा दुसरा केलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी दुसरा घातलेला आहे. आता मी साईडनं तेल सोडतीये. तुम्हाला आवश्यक वाटलं तर तेल सोडा, नाही सोडलं तर चालेल. आणि बबल बघा किती छान आलेले आहेत. अशा पद्धतीनं हा तयार झालेला आहे स्पॉन्जी डोसा. तर मी जी चूक झाली माझ्याकडनं तीसुद्धा मी तुम्हाला शेअर केली आहे, तसं कधीच करू नका. किंवा मग कांद्यानं कशानं तरी तेल लावून घ्या. आता मी साखर कशासाठी घातलेली आहे तर हे बघा, एका साईडनं आपण ज्या साईडनं घालतो त्या साईडला बघा असा ब्राऊन कलर येतो. तर कॅरेमलाइज जसा कलर असतो त्या पद्धतीनं तो कलर येतो, त्यामुळं मी साखर घातलेला आहे. साखर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तर चालेल, पण हा कलर येण्यासाठी मी साखर घातलेली आहे. दोन्ही साईडनं स्पॉन्जी डोसा हा तुम्ही भाजून घ्या किंवा एका साईडनं भाजला तरी चालेल. आता दोन्ही साईडनं मी भाजला आहे आणि आता वरच्या साईडला मी बटर लावून घेते. लोणी लावू शकता, बटर लावू शकता, तूप लावू शकता, काहीही लावू शकता. तर अशा पद्धतीनं सर्व साईडनं मी बटर लावून घेते आहे. आता बटर लावल्यानंतर त्या साईडनं पण एक मिनिटभर मी परतून घेतलेला आहे. मस्त असा खालच्या साईडला कलर आला आहे बघा. तर आता मी परत दुसरा डोसा करून दाखवते. तर त्यामध्ये मी तूप ओतते आहे, साईडनं तेलच सोडलेलं आहे. हे बघा, दुसरा डोसासुद्धा माझा मस्त झालेला आहे, कसला भारी कलर आला आहे ना. तर अशा पद्धतीनं मी दोन्ही साईडनं चांगला भाजून घेतलेला आहे. एका साईडनं भाजला, दुसऱ्या साईडनं भाजल्यानंतर मी आता तूप सोडते आहे त्याच्यावर. सर्व साईडनं तूप लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हा डोसा तयार आहे. ह्याच्यावर ही चटणी ही चटणीची रेसिपीसुद्धा मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. वरनं मस्त असं बटर घातलेलं आहे. अशा पद्धतीनं हा loni sponge dosa तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. आवडली ना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर मी तुम्हाला दाखवते बघा किती स्पॉन्जी असा झालेला आहे, मस्त असं झालेलं आहे. पहिला जेव्हा तुम्ही डोसा घालताय तेव्हा एक काळजी घेऊ घ्या, मी जी व्हिडिओमध्ये सांगितली ती काळजी नक्की घ्या. तर बघा अशा पद्धतीनं तुम्ही एन्जॉय करू शकता. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.